वाटून घ्या. आणि येणाऱ्या काळात दोनच धंदे चालणार आहेत. एक आहे शहरामध्ये स्वस्त जेवण आणि कमी खर्चात राहायची सोय, हे दोनच धंदे चालणार. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नंबर देऊन ठेवा, आम्ही कॉल करून संस्थेची माहिती तुम्हाला पाठवून देऊ. हे घेऊन जा वाटलं तर तुम्ही पत्रक. नाव काय म्हटलं तुमचं? तुम्हाला व्हॉट्सअपला आम्ही संस्थेची माहिती पाठवतो. नाव बोला.
शरद मंगल चौले.
शरद
मंगल चौले.
चव्हाण चौले ना?
चौले.
Mobile number nine one five हा five six three double four one.
Nine one five six three double four
गाव कोणतं आहे?
Sugave.
अच्छा, सुकवे. सुकवे गाव का? आणि हे गाव कोणतं आहे आपलं? कशेळे ना? कशेळे.